अंबाजोगाई तालुक्यातील सर्व तलाठ्यांनी नेमून दिलेल्या सज्जावरच राहून कामकाज करावे, तलाठ्यांनी शहरातील त्यांचे खाजगी कार्यालय तात्काळ बंद करावेत या प्रमुख मागणीकरिता तहसील कार्यालयासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उपजिल्हाध्यक्ष सुनील जगताप यांच्या नेतृत्वाखाली जोडे घाला आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाने तहसील परिसर दणाणून गेला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस ते आजतागायत सदरीचा विषयाचा पाठपुरावा सुरू आहे. याबाबत चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. त्यानंतर मागील आठ दिवसांपासून उपजिल्हाध्यक्ष सुनील जगताप यांनी सोशल मीडियावरून तालुक्यातील तलाठी सज्जांना बंद इमारतीचे फोटो, व्हिडिओ, माहिती व आवाहन करून जनजागृती केली. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी जोडे घाला आंदोलन करण्यात आले. मंगळवारी बस स्थानकापासून निघून ते तहसील कार्यालयासमोर हलगीच्या निनादात दोन बांबूंना खेटरांची माळ बांधून घोषणा देत हे अनोखे आंदोलन करण्यात आले. तहसीलच्या प्रवेशद्वारावरच आंदोलकांना पोलिसांनी रोखले. त्यावेळी खेटरांची माळ तहसीलच्या प्रवेशद्वाराला बांधण्यात आली. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हाध्यक्ष सुनील जगताप यांनी आंदोलनाविषयी भूमिका मांडली, तर श्री कुलकर्णी, लक्ष्मण शिंदे यांनी आंदोलकांना संबोधित केले. यावेळी तलाठ्यांची खाजगी कार्यालये तात्काळ बंद करा, तलाठ्यांना त्यांच्या मूळ नेमून दिलेल्या सज्जावरूनच काम करावे, फेरफार नोंदी व इतर कामांसाठी शासकीय नियमानुसार शुल्क घ्यावे, अधिकचे पैसे घेऊ नयेत अशा जोरदार घोषणा दिल्या. त्यानंतर मनसैनिकांनी प्रवेशद्वारावरच ठिय्या मांडला. तहसीलचे प्रतिनिधी आले व त्यांनी मनसैनिकांना तहसीलदार यांना भेटण्याची अनुमती दिली. प्रवेशद्वाराजवळच तहसीलदार यांनी आंदोलकांशी चर्चा केली व निवेदने स्वीकारली. त्यानंतर दिलेल्या निवेदनात अंबाजोगाई शहरातील तलाठ्यांची खाजगी कार्यालय तात्काळ बंद करा, नेमून दिलेल्या पत्त्यांच्या ठिकाणी व बांधून दिलेल्या सज्जाच्या इमारतीतच तलाठ्यांनी उपस्थित राहून कामकाज करावे, शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक दोन हजार सोळा चारशे पासष्ट ई दहा दिनांक सहा एक दोन हजार सतराचे काटेकोरपणे पालन करावे, नायब तहसीलदार यांच्या नेतृत्वात समिती नेमून तलाठ्यांच्या खाजगी कार्यालयाचे तात्काळ पंचनामे करा व शासनाच्या गोपनीय दस्तावेजाची सुरक्षा धोक्यात आणल्याप्रकरणी तलाठ्यांवर कायदेशीर कार्यवाही करावी. आपले आदेश क्रमांक दोन हजार बावीस आस्थापना निवेदन कावी सहाशे बेचाळीस दिनांक सव्वीस तीन दोन हजार बावीसचे मधील सूचींचे पालन न करणाऱ्या मंडळ अधिकारी व तलाठी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. तसेच प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना व इतर घरकुल योजना अंतर्गत मंजूर झालेल्या घरकुलांना शासन निर्णयाप्रमाणे तात्काळ वाळू उपलब्ध करून द्यावी या प्रमुख मागण्यांचा यामध्ये समावेश आहे.
निवेदनावर उपजिल्हाध्यक्ष सुनील जगताप, शहराध्यक्ष गणेश बरदाळे, मनविसेचे उपजिल्हाध्यक्ष नितीन परदेशी, मनविसेचे तालुकाध्यक्ष श्री कुलकर्णी, तालुका उपाध्यक्ष रमेश आडे, तालुका सचिव लक्ष्मण शिंदे, तालुका उपाध्यक्ष विलास शिंदे, तालुका उपाध्यक्ष यशवंत राजेभाऊ यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी पुढील आठ दिवसात याप्रश्नी कार्यवाही करण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले.
सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
जनतेला लुटणाऱ्या या तलाट्यांना जोडे घाला,
जोडे घाला, जोडे घाला.
खाजगी कार्यालयात दुकानदारी थाटणाऱ्या या तलाट्यांना जोडे घाला,
जोडे घाला, जोडे घाला.
पाच पाच हजार रुपये फेरफार नोंदणी करणाऱ्या या तलाट्यांना जोडे घाला,
जोडे घाला, जोडे घाला.
अवैध मार्गाने लाखो रुपयांची माया जमवणाऱ्या या तलाट्यांना जोडे घाला,
जोडे घाला, जोडे घाला.
नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज अंबाजोगाई तहसील कार्यालयात आंदोलन करण्यात आलं, नेमकं कारण काय?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं दोन हजार बावीसपासून या तलाट्यांच्या सज्जांच्या राह न राहण्यावरच्या प्रश्नावरती आम्ही सतत बोलतोय. दोन हजार बावीसपासून या गोष्टीचा आम्ही फॉलोअप घेतलेला आहे. दोन हजार बावीसला आम्ही माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलं होतं. त्या अनुषंगानं तहसीलदारांनी सर्व तलाट्यांनी संबंधित सज्जावर जाण्याचे आदेश पारित केले होते. एवढंच नाही तर दोन हजार सतराला जो शासन निर्णय झाला होता त्या शासन निर्णयानुसार त्यांनी कशा पद्धतीनं कार्य करायचे, काय काय काम करायचे, किती फीस आहे या संबंधीची सर्व नियमावली स्वतःच्या कार्यालयात लावण्याचे निर्देश होते. त्या निर्देशांचं पालन करण्यासंबंधीचं पत्रसुद्धा माननीय तहसीलदारांनी दोन हजार बावीसलाच डिस्पॅच करून सर्व तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना दिलं होतं. परंतु आमचं निवेदन आणि तहसीलदारांचं पत्र या दोन्हीही पत्रांची दखल न घेता त्यांना केराची टोपली दाखवून तलाट्यांनी मनमानी पद्धतीनं अंबाजोगाई शहरात स्वतःचे ग्रामीण भागातली सज्जे सोडून खाजगी कार्यालयामध्ये दुकानदारी टाईप व्यवसाय सुरू केलेला आहे. सर्वसामान्य जनतेला लुटण्याचं काम या खाजगी कार्यालयातून होतं आहे. इथं कुठलंच कुणाचंच बंधन नाही. सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्वसामान्य आमच्या माता भगिनी असतील, विद्यार्थी असेल, ज्या वेळेला तलाट्यांकडे जातो त्यावेळेला त्यांची अतिशय मुजोरीची भाषा आहे. असं वाटतंय जसं काय तलाठी हेच सगळ्यात मोठे राजकारणी झालेत आणि त्या पद्धतीने ते वागणूक सर्वसामान्य जनतेला दिलेले आहेत. राजकीय माणूस ज्या पद्धतीनं कधीच सर्वसामान्य माणसाची अवहेलना करत नाही त्याच्यापेक्षा बत्तर अवहेलना सर्वसामान्य जनतेची या तलाठीकडनं चालू आहे. कुठल्याच फीसच्या संबंधातले नियम यांच्या कार्यालयात तर लावलेले नाहीतच, मनमानी पद्धतीनं यांच्या फीस वसुली चालू आहेत. एका प्लॉटचा फेरफार करण्यासाठी पाच ते सात हजार रुपये तलाठी घेतो. कशासाठी? शासकीय फीस काय? कधी त्या व्यक्तीला चलनाची पावती दिल्या जाते का? तर नाही.
मोठमोठ्या धनदांडग्यांच्या मदतीनं सर्वसामान्य जनतेला लुटायचं काम हे तलाट्यांचं चालू आहे. तहसीलदारांचा आदेश मानायचा नाही, माननीय डेप्टी कलेक्टरांच्या सूचना मानायच्या नाहीत, प्रशासनाचं कुठलंच काम यांना नको आहे, तर मग तुम्ही नोकऱ्याच कशाला करता? नोकऱ्या करू नका, आपापले राजीनामे द्या. या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगार युवक आहे, त्या युवकाच्या हाताला काम नाही, त्या नोकऱ्या तो मिळवन, इमाने इतबारे जनतेची सेवा करल. भ्रष्टाचारामध्ये अडकलेले अंबाजोगाईतले तलाठी आहेत, अनेकांच्या अँटी करप्शन सारख्या चौकशा झाल्या, इथं रेड पडल्या, कुणाच्या प्रॉपर्टीच्या चौकशा सुरू आहेत. कुठल्याच गोष्टीच्या आंदोलनाचा परिणाम ह्या लोकांवरती होत नाही. लाखो रुपयांची सज्ज बांधलेली आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जवळपास आठ ते दहा वर्षापूर्वी चाळीस तलाट्यांसा तलाठी सज्जांसाठी पाच कोटी रुपयाच्या इमारती चाळीस गावात बांधण्यात आल्या आहेत. मंडळ अधिकाऱ्यांच्या इमारतीसाठी करोडो रुपयांचा निधी बांधण्यात आला आहे. हा सगळा जनतेचा पैसा आहे. पाच पाच सहा सहा कोटी रुपये तुमच्या काय, तुम्ही काय कुठं बराचशी खांदायला गेला नव्हता हो. हे जनतेच्या टॅक्समधला पैसा आहे आणि ह्या टॅक्समधून गोळा होणारा पैसा जर का अशा पद्धतीनं लुटमार होत असेल तर कुणी बोलायचं नाही, या विरोधात कुणी आवाज उचलायचा नाही का? तर तुमची दादागिरी आहे म्हणून. तुमची दादागिरी आम्ही कदापि सहन करणार नाहीत. लोकशाहीमध्ये सर्वात मोठी दादा ही जनता असते आणि ती जनता ज्या वेळेला ठरवते त्यावेळेला मोठ्या मोठ्या दादांना वटणीवर आणण्याचं काम करते.
जोडे मारो आंदोलनाचा परिणाम दिसेल असं वाटतंय तुम्हाला?
बिलकुल दिसणारच आहे, कारण ज्या अर्थी विद्यार्थी, माता भगिनी आणि शेतकरी बांधव, कष्टकरी समाज तलाट्यांकडे जातो त्यांच्या कामासाठी, पण त्यांना न्याय मिळत नाही. तो खाजगीत काय बोलतो माहिती आहे का? माझ्या तलाट्याकडे जाऊ जाऊ चपल्या घासल्या, तर मग त्या घासल्या या चपल्या आणि झिजलेले जोडेच आज तहसील कार्यालयावर आम्ही आणलेले आहेत. आणि जर का यापुढं जोडे घाला आंदोलनाबी जर हे तलाठी वटणीवर आले नाहीत तर आम्ही मात्र त्यांची धुरवड केल्याशिवाय राहणार नाहीत, हे मात्र नक्की आहे.
कार्यालयामध्ये एक फलक लावलेलं आहे की त्याच्यावर असं लिहिलेलं आहे, आपले जे शासन उपयोगी जे आपल्याला लागते उत्पन्नाचं प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस जातीचे प्रमाणपत्र, हे सर्व प्रमाणपत्र तेहतीस रुपयेमध्ये भेटणार असं मध्ये बोर्ड लावलेला आहे. पण त्याची कुठंही अंमलबजावणी झालेली दिसत नाही. त्याच्यावर लिहिलेलं आहे की बाहेरचं जे सेतू केंद्र आहे त्याच्यावर तेहतीस रुपयाला कुठलंही प्रमाणपत्र भेटेल. आता विद्यार्थ्यांच्या शाळा कॉलेजेस चालू झालीत, प्रत्येक विद्यार्थ्याला त्या प्रमाणपत्राची आवश्यकता आहे. त्याच्यासाठी बाहेरच्या कॅफेवाले दोनशे तीनशे रुपयाची प्रत्येक एका प्रमाणपत्राची किंमत आकारत आहेत, जे की इथं तेहतीस रुपयाचा बोर्ड लावूनही त्याची अंमलबजावणी केलेली नाही. त्याही संदर्भात आम्ही तहसीलदार साहेबांना भेटून सांगितलेलं आहे, त्याच्यावरही लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी ही अपेक्षा आहे.
नका ना सगळ्या कॅमेऱ्यात येईल.
आता जे महाराष्ट्र शासनाने जी योजना आणली महिलांसाठी दीड हजार रुपये, त्या डॉक्युमेंट काढण्यासाठी सुद्धा महिलांचा इतका त्रास होत, आता इतका त्रास व्हावा लागतो त्यांना सी एस सी केंद्रावर म्हणा, याच्यावर म्हणा, तर त्यांचे सर्टिफिकेट जे लागणार आहे त्या कागदपत्रावर सुद्धा तहसीलदार साहेबांना सांगितलं सांगण्यात आले झालेलं आहे.
मी धरू का? मला नाही लागत. धरा, उघडा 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 फट.
जय महाराष्ट्र.
राष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
जय जय.